नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कशा आहात तुम्ही सगळे? मी AK sir तुमचं स्वागत करतो Biokiran या प्लॅटफॉर्मवरती. विद्यार्थी मित्रांनो, आजच एक गुड न्यूज तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे, ते म्हणजे आपल्या महाराष्ट्र स्टेट बोर्डनी ट्वेल्थचं म्हणजेच H S C बोर्डचं टाइम टेबल आज दिलेलं आहे आणि हे टाइम टेबल तुमच्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वाचं आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण टाइम टेबल सोबतच आता इथून पुढे तुमची स्ट्रॅटेजी काय असायला पाहिजे याबद्दल सुद्धा डिस्कस करणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, स्वागत करतो तुमचं Biokiran या प्लॅटफॉर्मवरती. विद्यार्थी मित्रांनो, आतापासून जर विचार जर केला तर एक्झाम जी स्टार्ट होते तर ती दहा फेब्रुवारीपासून स्टार्ट होते आणि त्यामुळे आता आपण जर बघितलं तर जवळपास नव्वद दिवस शिल्लक आहेत. मग या नव्वद दिवसामध्ये आपलं कसं टाइम टेबल पाहिजे, काय अभ्यास केला पाहिजे, कुठले पॉईंट जास्त फोकस केले पाहिजे यावर जर विचार जर केला आपण तर आजपासून या नव्वद दिवसामध्ये आपल्याला सगळ्याच सब्जेक्टला कव्हर करणं गरजेचं आहे, ज्यामध्ये प्रामुख्याने तुमचे चार सब्जेक्ट येतात. जे प्युअर सायन्सला आहेत, जे प्लेन सायन्सला आहेत, तर त्यांच्यामध्ये फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ, बायोलॉजी असे चार सब्जेक्ट आहेत. आता फिजिक्स, फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ आणि बायो यावरती आता तुमचं फिक्स हे करावं लागणार आहे तुम्हाला की तुमचा pcm ग्रुप आहे की pcb ग्रुप आहे. आता ज्यांचा काही असे पण स्टुडंट असणार आहे की ज्यांचा P C M B group असणार आहे, तर हे तीन ग्रुप प्रामुख्याने आपल्याला इथे विचारात घ्यावे लागणार आहे. आणि जर तुम्हाला इथे चांगले मार्क मिळवायचे असेल तर आता सध्या तुमच्याकडे आहेत नव्वद दिवस आणि या नव्वद दिवसामध्ये या नव्वद दिवसामध्ये तुम्हाला काय करायचंय, काय फोकस करायचं आहे, तर हे तुम्हाला लक्षात ठेवावं लागणार आहे. आता सध्या तुम्ही न्यू रीडिंग जे आहे तर ते न करता झालेला पार्ट रिवाइज करणं खूप गरजेचं आहे. जर तुम्ही आता नवीन रीडिंग करत जर बसलात तर मात्र तुमचा सिलेबस कव्हर होणार नाहीये. आता प्रत्येक चॅप्टर, प्रत्येक सब्जेक्टमध्ये जर आपण अप्रॉक्सिमेटली फिफ्टीन चॅप्टर जरी पकडले तरी पण इथे फिफ्टीन, फिजिक्समध्ये, केमिस्ट्रीमध्ये फिफ्टीन, मॅथमध्ये फिफ्टीन आणि बायोमध्ये फिफ्टीन अप्रॉक्सिमेट जर पकडले तरी सुद्धा हे जे चॅप्टर आहेत तर ते जवळपास सिक्स्टी चॅप्टर होत आहेत आणि सिक्स्टी चॅप्टर तुम्हाला नाईन्टी डेजमध्ये कव्हर करायचे आहेत. आणि हे जर तुम्हाला करायचं असेल तर आता तुम्हाला प्रॉपर प्लॅनिंग करणं गरजेचं आहे. आता तुमचा pcm ग्रुप असो, pcb ग्रुप असो किंवा pcmb ग्रुप असो, त्या पद्धतीने तुम्हाला प्लॅनिंग करणं गरजेचं आहे, कारण याचमध्ये तुमच्या प्रॅक्टिकल एक्झाम सुद्धा असणार आहे आणि त्याचबरोबर तुमचं जे काही कॉलेजचं वर्क असणार आहे, कॉलेजमधून काही वेळेस क्वेश्चन पेपर कम्प्लिशन असेल, प्रिव्हियस इयरच्या क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करणं असेल, तर हे सगळे कामं तुम्हाला कॉलेजमधून सांगणार आहेत आणि त्यामुळे तुम्हाला ते सुद्धा प्लॅनिंग इथे लक्षात ठेवावं लागणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, हेच काम तुमचं सुलभ करण्यासाठी Biokiran मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे नोट्स. तुमच्या ज्या नोट्स आहेत तर आपण फ्रीमध्ये अवेलेबल करून दिलेल्या आहेत नोट्स आपल्या Biokiran चॅनलवरती. तुम्हाला काय करायचं तर प्ले स्टोअरवरती जाऊन Biokiran सर्च करायचं आहे, हे इथे इन्स्टॉल करायचं आहे. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर टाकून इथे लॉग इन करायचं आहे आणि इथे फ्री स्टडी मटेरियलच्या सेक्शनमध्ये तुम्हाला पूर्ण ट्वेल्थच्या प्रॉपर नोट्स तुम्हाला इथे दिलेल्या आहेत. म्हणजे आतापर्यंत ज्यांनी कोणी अभ्यास केलेला नसेल आणि आता अभ्यास करणार नसेल तर इथून पुढे तुम्हाला बायोलॉजीसाठीच्या प्रॉपर नोट्स मी Biokiran प्लॅटफॉर्मवरती अवेलेबल करून दिलेल्या आहेत. विद्यार्थी मित्रांनो, तुमचा यातून खूप चांगला स्टडी होईल. खूप इझी लँग्वेजमध्ये नोट्स बनवलेल्या आहेत आणि स्टेट बोर्ड पॅटर्नमध्ये त्या नोट्स अवेलेबल आहेत. त्याचबरोबर त्यामध्ये पी वाय क्यू जे आहेत टाकलेले आहेत आणि त्यावरून तुम्हाला स्टडी कसा करायचा याचा अनालिसिस पण होईल. आणि त्याचबरोबर आपण काही सेशन सुद्धा युट्यूबवरती अवेलेबल करून देणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला अभ्यास कसा करायचा किंवा बायोलॉजीचे कुठले टॉपिकवर जास्त फोकस करायचं तर ते सुद्धा तुम्हाला कळेल आणि ते सेशन सुद्धा लवकरच चालू होईल आपल्या Biokiran या युट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, त्याचबरोबर आता जे टाइम टेबल आपल्याला बघायचं आहे तर ते टाइम टेबल आजच महाराष्ट्र स्टेट बोर्डनी दिलेलं आहे. त्यामध्ये तुमची जी एक्झाम आहे तर ती एक्झाम स्टार्ट होणार आहे अकरा फेब्रुवारीपासून. अकरा फेब्रुवारीला सकाळच्या सत्रामध्ये, प्रथम सत्रामध्ये पहिला पेपर जो आहे तर तो इंग्लिशचा असणार आहे. दुसऱ्या सेशनमध्ये कुठलाही पेपर नाही आहे. त्यानंतर दुसरा जो पेपर आहे तर तो बारा फेब्रुवारीला आहे, अकरा ते दोन मध्ये तो आहे हिंदी या विषयाचा. आणि सेकंड सेशन जे तीन ते सहाचा आहे तर त्यामध्ये जर्मन, जापनीज, चायनीज आणि फार्शियन या लँग्वेजचे पेपर इथे होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, त्यानंतर तेरा फेब्रुवारीला अकरा ते दोन मध्ये मराठी, गुजराती, कन्नडा, सिंधी, मल्याळम, तमिळ, तेलुगू, पंजाबी, बंगाली ह्या ज्या प्रमुख भाषा आहेत तर या भाषांचा पेपर आहे. आणि दुसऱ्या सत्रामध्ये, द्वितीय सत्रामध्ये तीन ते सहा या वेळेत उर्दू, फ्रेंच, स्पॅनिश आणि पाली या विषयांचे पेपर इथे असणार आहेत. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढे जर बघितलं आपण तर चौदा फेब्रुवारीला चौदा फेब्रुवारीला सकाळ सेशनमध्ये म्हणजे अकरा ते दोन मध्ये इथे महाराष्ट्रीयन प्राकृत आणि संस्कृत या भाषांचे पेपर आहेत. आणि दुपार सत्रामध्ये म्हणजे तीन ते सहा मध्ये अर्धमाघी, रशियन, अरेबिक या भाषांचे पेपर होणार आहेत. त्यानंतर पंधरा फेब्रुवारीला जर बघितलं आपण, शनिवार आहे, पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये अकरा ते दोन या वेळेमध्ये organisation of commerce and management या विषयाचा पेपर होणार आहे, जो की कॉमर्स स्टुडंटसाठी असणार आहे. त्यानंतर सतरा फेब्रुवारी सोमवारी इथे अकरा ते दोन या वेळेमध्ये लॉजिक आणि फिजिक्स, सायन्सच्या स्टुडंटसाठी फिजिक्सचा पेपर इथे होणार आहे. त्यानंतर अठरा फेब्रुवारी मंगळवार आहे, अकरा ते दोन या वेळेमध्ये सिक्रेशनल प्रॅक्टिस जो की कॉमर्स या विषयाचा पेपर आहे आणि होम मॅनेजमेंट हे होम सायन्सचा पेपर आहे तर तो या दिवशी होणार आहे. त्याच्यानंतर वीस फेब्रुवारी गुरुवार आहे, वीस फेब्रुवारी अकरा ते दोन या वेळेमध्ये केमिस्ट्रीचा पेपर आहे. म्हणजे केमिस्ट्रीसाठी आपल्याला इथे एक सुट्टी मिळणार आहे सायन्सच्या स्टुडंटसाठी आणि फिजिक्ससाठी एक सुट्टी मिळणार आहे विद्यार्थी मित्रांनो.
त्यानंतर आपण बावीस तारखेला जर बघितलं, शनिवार आहे आणि त्या दिवशी मॅथमॅटिक्सचा पेपर आहे, म्हणजे मॅथच्या पेपरसाठी सुद्धा एक दिवसाची सुट्टी मिळणार आहे, कारण केमिस्ट्रीचा पेपर वीस तारखेला आहे आणि त्याच्यानंतर बावीस तारखेला मॅथचा पेपर आहे. ते जर दुपार सेशनमध्ये जर बघितलं तर वीस तारखेला तीन ते सहा मध्ये पॉलिटिकल सायन्स जो आर्टचा सब्जेक्ट आर्टचा पेपर होणार आहे आणि बावीस तारखेला तीन ते साडेपाच इथे तालवाद्य हे सुद्धा आर्टचा सब्जेक्ट आहे, तर त्याच्यामध्ये त्याचा पेपर होणार आहे. त्यानंतर पुढे जर बघितलं आपण तर तीन मार्चला तीन मार्चला मंडे आहे आणि तिथे सकाळच्या सेशनमध्ये म्हणजे अकरा ते दोन या सेशनमध्ये फूड सायन्स अँड टेक्नॉलॉजीचा पेपर होणार आहे आणि दुपार सत्रामध्ये तीन ते सहा मध्ये philosophy, history of art, appreciation, painting, then architecture वगैरेचे पेपर हे आर्ट्ससाठी होणार आहे. त्यानंतर जर आपण मार्च चार मार्च मंगळवार आहे तर त्या दिवशी जर बघितलं तर बायफोकल कोर्सेस पेपर वन आणि टेक्निकल ग्रुप पेपर वन हे व्होकेशनल कोर्सेसचे पेपर होणार आहे आणि तीन ते सहा मध्ये एज्युकेशन म्हणजे शिक्षणशास्त्राचा पेपर होणार आहे. त्याचबरोबर अकरा ते दोन या सेशनमध्येच general civil engineering, electronics, computer science यांचे पेपर होणार आहेत. तर तीन ते सहा या सेशनमध्ये चार मार्चलाच multi skill technician, electronics, field technician, home appliances हे बाकीचे जे रिवाइज कोर्सेस आहेत तर त्यांचे पेपर इथे होतील. त्याचबरोबर पुढे जे दिलेलं आहे आपल्याला ते म्हणजे चार मार्चलाच चार मार्च मंगळवारी इथे कॉमर्स ग्रुपचे पेपर होणार आहे, ॲग्रिकल्चर ग्रुपचे पेपर होणार आहे सकाळ सेशनमध्ये आणि दुपार सेशनमध्ये जे काही अदर्स आहे व्होकेशनल कोर्सेसचे तर त्याचे पेपर इथे होतील. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो चार मार्चलाच सकाळच्या सेशनमध्ये फिशरी ग्रुपचा पेपर सुद्धा होणार आहे आणि त्यानंतर पाच मार्चला सकाळ सेशन पूर्ण खाली आहे, मात्र दुपार सेशनमध्ये सायकोलॉजीचा पेपर होणार आहे. त्यानंतर सहा मार्चला व्होकेशनलचे पेपर आहे अकरा ते दीड या वेळेमध्ये. त्यानंतर general civil engineering, electronics, computer सायन्सचा paper आहे अकरा ते दोन या सेशनमध्ये आणि ऑक्युपेशनल ऑपरेशन ओरिएंटेशनचे जे पेपर आहे तर ते कॉमर्स बॅकग्राऊंडचे तर ते तीन ते पाच या वेळेमध्ये होतील. त्यानंतर सहा मार्चला जर बघितलं तर कॉमर्स ग्रुपचा पेपर आहे, ॲग्रिकल्चर ग्रुपचा पेपर आहे सेकंड, फिशरी ग्रुपचा पेपर आहे सेकंड, हे सगळे अकरा ते दोन वेळेत होणार आहे. आणि सात मार्चला शुक्रवारी सकाळ सेशनमध्ये पेपर नाहीये, मात्र दुपार सेशनमध्ये तीन ते सहा या वेळेमध्ये जॉग्राफी हा पेपर असणार आहे. ओके, आणि लास्ट मध्ये जर बघितलं तर आठ तारखेला आठ मार्चला दुपार सेशनमध्ये हिस्ट्री जो की आर्ट्सला बिलॉंग करणारा सब्जेक्ट आहे तर हिस्ट्रीचा पेपर आहे. त्यानंतर दहा तारखेला सोमवारी दहा मार्चला डिफेन्स स्टडीजचा पेपर असणार आहे आणि अकरा मार्च म्हणजे मंगळवार इथे सकाळच्या सेशनमध्ये सोशोलॉजीचा पेपर आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे सगळं टाइम टेबल जे आहे तर ते आज महाराष्ट्र स्टेट बोर्ड ने दिलेलं आहे आणि यानुसार तुमचे पेपर पुढचे होणार आहेत. विद्यार्थी मित्रांनो, पेपर हे दहा मार्चला सॉरी दहा फेब्रुवारीला चालू होणार आहे. म्हणजेच काय तर पेपर जवळपास दहा दिवस अगोदर चालू होणार आहे. मागच्या वर्षीच्या तुलनेत या वर्षी दहा दिवस अगोदर पेपर आलेले आहेत. याचाच अर्थ तुमचे पंधरा जानेवारीपासून तुमचे प्रॅक्टिकल एक्झाम, ज्या स्टेट बोर्डच्या प्रॅक्टिकल एक्झाम आहे तर त्या चालू होतील आणि ज्या तुमच्या कॉलेजच्या प्रॅक्टिकल एक्झाम असतील तर त्या नियर अबाउट एक जानेवारीपासून चालू होतील. म्हणजे तुमच्याकडे आता खूप कमी वेळ राहिलेला आहे. इथून पुढे रिव्हिजन चालू करा. ज्यांनी कुणी अजून अभ्यास चालू केलेला नसेल तर त्यांनी थोडंसं सिरियसली घ्या आणि पी वाय क्यू सॉल्व्ह करा, जेणेकरून तुम्ही ॲटलीस्ट पास तरी होताल. विद्यार्थी मित्रांनो, बायोलॉजीसाठी तुम्हाला Biokiran या प्लॅटफॉर्मवरती मी काही लेक्चर्स प्रोव्हाइड केलेले आहेत, फ्री ऑफ कॉस्ट आहे, तुम्ही जॉईन करू शकता. नोट्ससाठी तुम्ही Biokiran app डाउनलोड करा, तिथे फ्री स्टडी मटेरियलमध्ये तुम्हाला नोट्स फ्रीमध्ये मिळून जातील. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, happy learning, take care.